नमस्कार मंडळी, घरात लहान मुलं असली ना की थोड्या थोड्या वेळात त्यांचं सुरूच असतं, आई काहीतरी खायला दे. पण काहीतरी काय ते त्यांनाही माहीत नसतं. मग कुठला तरी पॅकेटचा पदार्थ खायला देण्यापेक्षा आज आपण लहान मुलांसाठी दोन वेगवेगळ्या प्रकारचे खाऊ बनवतोय. एकदा बनवले की एक महिनाभर हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. पहिला खाऊ बनवण्यासाठी पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेतलंय. पाणी गार आहे तेव्हाच त्यामध्ये दीड कप शेंगदाणे घालायचे. तुम्हाला जर तो सोलापुरी थोडा मोठा असणारा शेंगदाणा मिळाला तर तो तुम्ही नक्की घ्या, नाही मिळाला तर जो घरात आहे तो तुम्ही घेऊ शकतात. आता गॅस मोठा ठेवायचा आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. गार पाण्यामध्येच शेंगदाणे घालायचे, म्हणजे जसं जसं पाणी गरम होईल शेंगदाणा थोडासा शिजला जातो, जास्त आपल्याला शिजवायचं नाहीये. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस मोठा ठेवून फक्त मिनिटभर हे शेंगदाणे पाण्यामध्ये उकळायचे, त्यापेक्षा जास्त उकळायचे नाही. पाण्याला उकळी आल्यानंतर मिनिटभर शेंगदाणे पाण्यामध्ये उकळून घेतले. आता गॅस बंद करून चाळणीवर काढून पाणी गाळून घेऊया. त्यानंतर हे शेंगदाणे एका कॉटनच्या कापडावर काढून एक सात ते आठ मिनिटं फॅनखाली आपल्याला वाळवून घ्यायचे. खूप कोरडे करायचे नाहीये, थोडेसे वाळवून घेऊया. शेंगदाणे आपले पाच सात मिनिटं वाळताय तोपर्यंत आपण मीठ गरम करायला ठेवू, कारण आपण खारे शेंगदाणे बनवतोय. तर शेंगदाणे आपण पाण्यामध्ये उकळून घेतले की ते थोडेसे फुलले जातात आणि हलकेसे वरतून ओलसर राहतात, तर मिठाची चव छान लागते आणि शेंगदाणा तयार झाल्यानंतर खुसखुशीत होतो. आता सात आठ मिनिटं आपले शेंगदाणे वाळतात तोपर्यंत कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवायचं. मोठ्या आचेवरती मीठ गरम करायचं आणि गरम होत असताना मध्ये मध्ये खालीवर करायचं, म्हणजे सगळ्या बाजूने मीठ छान गरम होतं. शेंगदाणेसुद्धा सात आठ मिनिटं वाळलेले आहे, संपूर्ण कडकडीत वाळवायचे नाही, हलकेसे वरतून ओलसर राहायला हवे. सात ते आठ मिनिटात परफेक्ट वाळले जातात. मीठसुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे. खारे शेंगदाणे करताना शक्यतो जाड तळाची कढई घ्यायची आणि मीठ कडकडीत गरम झाल्यानंतरच शेंगदाणे भाजायचे. आता सुरुवातीला एक दोन मूठ शेंगदाणे घालायचे, एका वेळेला खूप जास्त शेंगदाणे घालायचे नाही, नाहीतर त्यांना भाजण्यासाठी व्यवस्थित वाव मिळत नाही. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि सतत असं मिक्स करत शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. रंगसुद्धा बदलला जातो आणि वरची साल अशी तुम्ही चुरून पाहिली तर ती लगेच निघते, तितके होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी महिनाभर टिकणारे खारे शेंगदाणे बनवून तयार होतात. आपला एक सबस्क्रायबर आजी आहे, त्यांची रिक्वेस्ट होती खारे शेंगदाणे दाखव, तर ही रेसिपी आजी तुम्ही पाहत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर असे तीन चार मिनिटांमध्ये एक बॅच भाजून होते. सगळे शेंगदाणे असे भाजून घ्यायचे. जसे जसे भाजले जातात त्यामधून चटचट आवाजसुद्धा येतो. हाताने तुम्ही चुरून पाहू शकतात, साल लगेच निघालं म्हणजे शेंगदाणे परफेक्ट भाजले, रंगसुद्धा बदलतो. असे झाऱ्यावर काढून घ्यायचे मिठामधून आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे. उरलेले शेंगदाणे आता असेच थोडे थोडे घेऊन आपण भाजून घेणार आहोत. मुलांना अधेमध्ये खाण्यासाठी छान आहे. मसाल्याचे किंवा पॅकेटचे तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा खारे शेंगदाणे मुलं आवडीने खातील. तर मुलं घरीच आहे, सुट्ट्या आहे, तुम्ही सुद्धा खारे शेंगदाणे नक्की बनवून ठेवा. कितीही जास्त प्रमाणात बनवू शकतात. या मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही खारे शेंगदाणे बनवले तर परफेक्ट खुसखुशीत होतात. संपूर्ण शेंगदाणे भाजून झाले, हे मीठ फेकून देण्याची गरज नाही. गार झाल्यानंतर कशात तरी भरून ठेवा. परत शेंगदाणे करताना किंवा बेकिंग वगैरे करताना तुम्हाला वापरता येईल. खारे शेंगदाणे तयार झाले. आता दुसरा खाऊचा पदार्थ करण्यासाठी इथे मी चार कप पोहे घेतलेले आहे. हे रेग्युलर कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो तेच आहे. या कपने मी चार कप पोहे घेतलेले आहे. स्वच्छ चाळून घेतले आहे पोहे. आता जाड तळाच्या कढईमध्ये पोहे काढून घ्यायचे. कढई मोठी आहे आणि पोहे खूप नाही आहे म्हणून मी एकाच वेळेला भाजून घेणार आहे. तुमचे पोहे जास्त असेल तर दोन तीन बॅचेसमध्ये भाजून घेतले तरीही चालेल. पोहे नुसतेच न भाजून घेता तीन लहान चमचे तेल घालणार आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवर पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तेल घालून पोहे भाजले की व्यवस्थित भाजले जातात. यापासून आज आपण झटपट तयार होणारा चिवडा करतोय. कुठलेही मसाले वगैरे किंवा जास्त तेलाचा वापर न करता हा चिवडा तयार होतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. तर मध्यम ते मोठ्या आचेवर पोहे भाजून घ्यायचे. थोडेसे चुरून बघायचे, कुरकुरीत लागले म्हणजे पोहे छान हो भाजले जातात. यापासून तयार होणारा चिवडा अजिबात वातड किंवा चिवट होत नाही, नरम पडत नाही. एक महिना हवाबंद डब्यामध्ये आरामात टिकतो. छान पोहे भाजून झाले, एका ताटात काढून घेऊया. सारख्याच कढईमध्ये मी चिवड्यासाठी फोडणी करणार आहे. तर आवडीनुसार अडीच ते तीन लहान चमचे इतकं तेल घ्यायचं. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातले. तुमचे मुलं शेंगदाणे खात असतील, जास्त कमी प्रमाण तुम्ही आवडीनुसार करा. हवं तर तुम्ही काजू आणि बदामसुद्धा यामध्ये घालू शकतात. आता हे शेंगदाणे मोठ्या आचेवर थोडेसे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे छान असे तळून झाले की त्यांना काढून घ्यायचे आणि पोह्यांच्याच इथे ठेवायचे, कारण आपण फोडणीमध्ये मिरची घालणार आहोत. मिरची घातल्यामुळे शेंगदाणे मऊ पडू नये म्हणून किंवा मग जास्त परतले जाऊ नये म्हणून यांना परतून आपल्याला काढून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये गॅस अगदी कमी ठेवायचा. एक लहान चमचा जिरं घालायचं आहे आणि तीन हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतल्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. असे मोठे काप केले म्हणजे पटकन काढून टाकता येते. आता मिरची कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायची आहे. मिरची जर थोडीशी ओलसर राहिली तर चिवडा नरम पडू शकतो, म्हणून कुरकुरीत होईपर्यंत परतायची. मिरची छान परतली की त्यामध्ये आपल्याला तीन कढीपत्त्याच्या काड्या टाकायच्या आहे. कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. त्यानंतर गॅस बंद करायचा, कारण आपल्याला हळद घालायची आहे. इतक्या गरम तेलात हळद घातली तर ती करपली जाईल. थोडीशी फोडणी कोमट होऊ द्यायची, एक एखाद मिनिटभर गार झाली तरीही चालेल. तोपर्यंत कढीपत्तासुद्धा उरला असेल तर कुरकुरीत होतो. त्यानंतर यामध्ये अर्धा लहान चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आणि हळद छान मिसळून घ्यायचं. गॅस बंदच आहे. मीठ फोडणीत घातलं की चिवड्याला एकसारखं लागलं जातं. त्यानंतर भाजून घेतलेले पोहे आणि तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे.
आणि आता हे संपूर्ण साहित्य फोडणीमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं. मीठ आपण फोडणीतच घातलं आहे त्यामुळे पोह्यांना एकसारखं लागलं जातं. मिसळत असताना काय करते, गॅस सुरू करते आणि अगदी कमी ठेवते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर छान असा आपला झटपट तयार होणारा पोह्यांचा चिवडा तयार होतो. कुठलेही मसाले किंवा जास्त तेलकट पदार्थ नसल्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. हा चिवडा ना मंडळी, मी आणि माझा भाऊ लहान असताना शाळेमध्ये शनिवारी टिफिनला आवर्जून घेऊन जायचो. सकाळची शाळा असायची, आदल्या दिवशीच आईला सांगायचो की आई आम्हाला हा चिवडा हवा आहे. आई रात्रीच चिवडा करून मस्त डबा पॅक करून हाच चिवडा आम्ही शनिवारी डब्याला न्यायचो. मला खूप आवडतो. छान मिसळून घेतलं की यामध्ये दोन चमचे पिठी साखर घालायची किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. गॅस आत्ता सुरूच आहे, मी कमी ठेवला आहे, बंद केलेला नाही. गरम गरम चिवड्यामध्ये पिठी साखर घातली की लगेच लागली जाते चिवड्याला, एकसारखी चिकटते. आता गॅस मोठा करून एक मिनिटभर हा चिवडा आपण परतून घेणार आहोत आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा. मस्त कुरकुरीत लागतो हा चिवडा, चवीला अप्रतिम लागतो. अगदी दोन तीन वर्षाचे लहान बाळ असलं ना तो सुद्धा खाऊ शकतो. लहानांपासून वयोवृद्ध आजीबाबांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा चिवडा आहे, कारण जास्त मसाले नाही, तेल नाही आणि माझा फार आवडीचा चिवडा आहे. या चिवड्यापुढे मी सगळे चिवडे सोडून देऊ शकते, इतका छान लागतो, कारण लहानपणापासून खाते आणि मला खूप आवडतो. गॅस बंद केला आहे, एका ताटात काढून गार करायचा आहे. चिवडा गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवला की महिनाभर टिकतो. मस्त असा कुरकुरीत झटपट तयार होणारा पोह्यांचा चिवडा आणि खारे शेंगदाणे तयार आहे. चिवड्याचा आवाज पहा, अगदी कुरकुरीत झालेला आहे. शेंगदाणेसुद्धा मस्त खुसखुशीत होतात. तर पाहिलं चिवडा किती कुरकुरीत आहे. हवाबंद डब्यामध्ये फक्त भरून ठेवायचा आणि शेंगदाणेसुद्धा मस्त कुरकुरीत झाले, साल लगेच निघते. खाऊनसुद्धा दाखवते, आवाज किती छान आहे, अजिबात कडक वगैरे होत नाही, मस्त खुसखुशीत होतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेंगदाणे तर आपण खाऊन पाहिलेच, पण हा माझ्या आवडीचा चिवडा आहे, तर हा मी टेस्ट करून सांगते. अप्रतिम झाला होता. आई जशी करते ना माझ्या, अगदी तीच चव होती. लगेच आईच्या हाताची चव आठवली आणि मला खूप आवडतो. मी तर चालली आहे चिवडा एन्जॉय करायला. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. कसा वाटला कमेंट करून सांगा आणि कधी बनवताय ते सुद्धा नक्की सांगा.